नमस्कार यूट्यूब पब्लिक, बरं आहे का? आपल्या मिनी ब्लॉगमध्ये आज चाललेलो आहे आपण मित्राचे लग्न होतं, त्यामुळं निघालो आपण लग्नाला. गेलो आपल्या मित्राचे, तर बघा पाऊस पडला होता, इतकं वातावरण बेकार झालं होतं का नाही. बघा बघा आपल्या मित्राचं घर, तेव्हा त्याचा आजोबा आहेत. मग गेलो त्याच्या घरामध्ये मित्रांनो, तर लई लईच उशीर लावतो तर तेवढं सबस्क्राईब करा. हा बघा गेलो आत घरात, ते सगळे कपडे पडले होते बेकार वाहनाची. मग तिथून काढले आणि कपडे मग घेतला कुर्ता घातला बरं का. कुर्ता म्हणजे शेरवानी, कळलं असं ना आता मराठी माणसांना. मग तिथून आलो बाहेर आपण, चलो म्हणलो. मग तिथून गेलो मित्रांनो आपण हायवेने आलो, पोहोचलो तर लावला मित्राला फोन. मग मग काय लावला फोन काय, मग तिथून पण निघालो आपण. मग आलो लग्न कार्याच्या जागी पोहोचलो. मग मस्त लगे असं तोंड वगैरे धुतलं, मग खतरनाकमध्ये इचरून बिचरून घेतलं. तर बघा मित्रांनो काही इथं गार्डन ती लावलेली आहेत, इथं आहे लग्न कार्य. आणि बघा का लग्न कार्याचं काही हिरे. तिथून पण निघालो आम्ही खतरनाकमध्ये, केली एंट्री आतमध्ये. मग काही होता आपल्या सुलेमानच्या पाहुण्यात. मग तिथून हो बघा असलं असतं यांच्या इकडे काहीतरी. जेवलो मस्त लगे. मग तिथून निघालो, त्यांना बाय बाय केलं, भेटलो आपण सुलेमान सोबत. चलो मग आलो बाहेर, मग पोळं खेळत होती. चलो म्हणलं मग निघालो, आलो फायनली मित्राच्या घरी गेलो. मग गेलो, त्याचा टॉमी होता, टॉमीला भेटलो. मग तो गेला आतमध्ये कुर्ता बदलाय. निघालो तिथून आपण घरी पोहोचलो फायनली आपल्या घरी. कसा वाटला मिनी ब्लॉग जाता थोडं सबस्क्राईब करा. Bye bye YouTube public, subscribe करा.